नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बघूया आपण आजच्या मार्केटचा अपडेट काय आहे आणि आज आपण जो स्टॉक शेअर केला होता त्यात आपल्याला जबरदस्त मुवमेंट पाहायला मिळालेली आहे. स्टॉकचं नाव आहे अनंतराज लिमिटेड. ठीक आहे, तर या स्टॉकमध्ये आपण आज 3 स्टॉक शेअर केले होते, अनंतराज, एजिस लॉजिस्टिक आणि विजया लिमिटेड. तीनही स्टॉक आज जबरदस्त मुवमेंट मध्ये होते. त्यापैकी एका स्टॉकचा अपडेट आपण ग्रुपला शेअर केलं होतं बाईंग लेवल सोबत. अनंतराज सकाळी 900च्या जवळ याची बाईंग लेवल डिस्कस केली होती ग्रुपमध्ये आणि कालच्या व्हिडिओमध्ये हा स्टॉक आपण 890चा ब्रेकआउट दिला होता, बरोबर आहे. कोणी जर सेल्फमध्ये ट्रेड केलं असेल 890 ब्रेक झाल्यानंतर, तर या स्टॉकने आज 940 प्लस हाय केलेला आहे. ठीक आहे, तर यामध्ये आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मुवमेंट पाहायला मिळाली. कोण कोण हा स्टॉक घेतला होता नक्की कमेंट करा. आणि या स्टॉकवर जर आपण बघितलं आपल्या कम्युनिटीमध्ये सुद्धा 2 स्टॉक आपण शेअर केले होते, अनंतराज आणि विजया लिमिटेड. ठीक आहे, आणि यावर आपल्या मेंबर्सचे इथे तुम्हाला काही स्क्रीनशॉट दिसतील त्यांचे प्रॉफिटच्या 2 स्टॉकवर. ठीक आहे, तर जो फ्री ग्रुप आहे आपला नक्की जॉईन करा जर तुम्हाला असे प्रॉफिटेबल स्टॉक डेली पाहिजे असतील तर. सो यामध्ये 890 क्रॉस झाल्यानंतर वन साइड मुवमेंट आपल्याला पुढच्या अर्ध्या पाऊण तासामध्ये पाहायला मिळाली. आणि त्यानंतर विजया लिमिटेड मध्ये सुद्धा आपण जो ट्रेड केला होता 1180 1190 या रेंज मध्ये केला होता. त्यानंतर इथे स्लो मध्ये मुवमेंट आली, चांगल्या प्रकारे मुवमेंट झाली आहे. ठीक आहे, तर आता उद्यासाठी कोणते स्टॉक आहेत, आज बघितलं ओव्हरऑल मार्केट डाऊन होतं तरी पण स्टॉक मध्ये चांगली मुवमेंट झाली आहे. त्याच्यानंतर निफ्टी सुरुवातीला डाऊन गेला, त्याच्यानंतर साईडवेज राहिला आणि मग अपसाईड रॅली निफ्टीने मारलेली आहे. निफ्टी एका सपोर्ट झोनला आहे, त्यामुळे निफ्टीमध्ये म्हणा किंवा इंडेक्समध्ये, ठीक आहे, कोणताही कन्फर्म ट्रेंड नाहीये. ट्रेड करताना ऑप्शन मध्ये किंवा जेव्हा तुम्ही इंडेक्समध्ये ट्रेड करताय काळजीपूर्वक करा लेवलनुसार आणि फक्त इंट्राडे करा. सध्या स्टॉक मध्ये सुद्धा होल्डिंग पेक्षा जास्त फक्त इंट्राडे करा, म्हणजे ज्या ज्या दिवशी आपण आपली जे पोझिशन आहे ती एक्झिट करणार. ठीक आहे, तर आज बघूया आपण की उद्यासाठी माझ्या वॉचलिस्टवर एक स्टॉक आहे ज्यात आजही एक चांगली मुवमेंट पाहायला मिळाली आहे. ठीक आहे, स्टॉकचं नाव आहे आशापुरा माइन केमिकल. हा जो स्टॉक आहे ब्रेकआउट या स्टॉकचा ऑलरेडी आज झालेला आहे, त्यामुळे यात जी मुवमेंट आहे आज तेवढी त्याची मुवमेंट झाली नाहीये. ठीक आहे, ब्रेकआउट नंतरची. पण या स्टॉकला आपण उद्यासाठी बघतोय ट्रेडसाठी, 480च्या जवळ. त्याच्यानंतर यात डायरेक्ट बाईंग नाहीये, उद्याचं प्राइस ऍक्शन बघून आपण याच्यामध्ये ट्रेड्स प्लॅन करणार. सो त्यामुळे हा जो स्टॉक आहे आशापुरा माइन केमिकल, यात तुम्ही फक्त वॉच ठेवा. तुम्हाला जर चांगल्या प्रकारे चार्ट रिडिंग जमत असेल तर नक्कीच ट्रेड करू शकता. अदरवाईज जे काही याचे अपडेट असतील ते आपण आपल्या टेलिग्रामला शेअर करू, त्यामुळे टेलिग्राम पण जॉईन करा. ठीक आहे, तर हा एक स्टॉक आहे वॉचलिस्टला. त्याच्यानंतर अनंतराजमध्ये पुन्हा एंट्री होऊ शकते. सो यामध्ये सुद्धा आपण प्लॅन करणार आजच्या म्हणजेच 940च्या वर, यातही आपण ट्रेड साठी प्लॅन करणार उद्या पुन्हा एकदा. ठीक आहे, आणि विजया लिमिटेड बघाल तर याचा जो मेन ब्रेकआउट आहे 1240, तर आज स्टॉक जो आहे 1232 गेलाय आणि जाऊन तो पुन्हा रिव्हर्स झाला, त्यामुळे यात सुद्धा 1230च्या वर ब्रेकआउट असेल. सो याही स्टॉकवर आपण उद्या वॉच ठेवणार आहोत. सो या प्रकारे आपण तीन स्टॉकवर वॉच असेल आपला. एक आहे विजया लिमिटेड, ठीक आहे, आशापुरा माइन केमिकल आणि अनंतराज, अशा प्रकारे तीन स्टॉक आहेत उद्या वॉचलिस्टवर. जे काल वॉचलिस्टला होते ते सगळे स्टॉक चांगल्या प्रकारे हिट झाले आज डाऊन मार्केटमध्ये सुद्धा. ठीक आहे, तर हे सुद्धा स्टॉक बघूया उद्या काय होतात, यामध्ये काय मुवमेंट होते. आज कोणी कोणी आपल्या स्टॉकमध्ये ट्रेड केला नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून आपण असेच प्रॉफिटेबल Stocks किंवा मार्केट अपडेट्स डेली घेऊन येऊया. ठीक आहे, नक्की कमेंट करा आणि भेटूया आपण. आजचं लाईव्ह सेशन आहे तर भेटूया आपण आजच्या लाईव्ह सेशनमध्ये. सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.